C Marathi, चर्चाही होणारच.
जयसिंगपूर येथील BSNL क्वार्टर्समध्ये झालेल्या घरफोडीचा अवघ्या 12 तासात छडा लावण्यात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलंय. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 36,75,416 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. 10 जुलै रोजी सकाळी 10 वाजून 40 मिनिटां ते 11:10 दरम्यान अज्ञात चोरट्यांनी BSNL क्वार्टर्समधील तिसऱ्या मजल्यावरील सुनीता केरीपळे यांच्या घराचं कुलूप तोडून सोन्याचे 350.38 ग्रॅम वजनाचे दागिने, 2385 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने व रोख रक्कम मिळून 17 लाखांचा ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी LCBच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकानं कसबा बावड्यात सापळा रचून संशयित राजू रामय्या महादेपल्ली, वय 46, विजयवाडा, आंध्र प्रदेश याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. कारवाई पोलीस अधीक्षकांसह अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तपास पथकात महेश खोत, महेश पाटील, लखनसे पाटील, संजय कुंभार, सागर माने आदींचा समावेश आहे. सी मराठीसाठी जयसिंगपूरहून प्रभाकर बंडगर.